मिरज तालुक्यातील मालगाव लक्ष्मीनगर येथे वारकऱ्यांना परत कर्नाटककडे जात असताना मिरज तालुक्यातील मालगाव रस्त्यावर लक्ष्मीनगर येथे ट्रकमधील वारकऱ्यांना मारहाण झाल्याची घटना घडली आहे तीन जखमींच्यावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत ट्रक चालक आणि दुचाकी स्वाराच्या गाडी मागे पुढे घेण्याच्या कारणावरून मारहाणीची आज गुरुवारी सायंकाळी घटना घडली आहे या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात चौकशी सुरू आहे कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील तुरमुळे या सीमा भागातील वारकरी पंढरपूरहून कर्नाटककडे परत जात होते मिरजेकडे वळण्याच्या ऐवजी रस्ता लक्षात आला न आल्यामुळे ते मालगावच्या दिशेने वळाले दरम्यान रस्त्यात दुचाकीस्वार आणि ट्रक चालक यांच्यात गाडी पुढे मागे घेण्याचा वाद निर्माण झाला या वादाचे पुनरावृत्ती हाणामारीत झाली जवळपास वीस जणांच्या जमावाने वारकऱ्यांच्यावर हल्ला केला वारकऱ्यांच्या ट्रक चालकाला बेदम मारहाण करून गंभीर जखमी करण्यात आले आहेत त्याचबरोबर वारकऱ्यामधील परशुराम जाधव आणि तेथील ग्रामपंचायत सदस्य सुरेश राजूरकर हे दोघे जण गंभीर जखमी झाले जखमींच्यावर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये वारकऱ्यांच्याकडून घटनेची माहिती घेऊन के चौकशी केली जात आहे चौकशीच्या अंतिम मारहाण करणाऱ्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे अशी करून वारी करून येत होतो मालवा मलगाव गावी आमच्यावर शिल्लक कारणावरून हमला झाला काही गावगुंडांनी आमच्यावर हमला केला आणि आमच्या बुजुर्ग माणसाला वारकरी लोकांना मैदान बेदाम मार के मारण केली आणि आपल्या आम्ही त्यांना विनंती करत होतो तरी पण त्यांनी काय हे केले नाहीत काय शिल्लक अगदी शिल्लक कारण होतं गाडी आडवी लावली म्हणून मारा बा वादावाद झाले त्याच्यामुळे आम्ही दोन किलोमीटर पुढं जाऊन आम्हाला गाडी आडवी करून त्यांनी थांबून परत लोक आपल्या मुलांना बनवून घेऊन घाबरा असे नंतर एक पन्नास साठ जमा झाले लोक त्यांचे आणि अशाच प्रकारे आम्हाला भरपूर मारा झाले आमचे इंजर झाले चांगल्यात त्यांना मार भरपूर झालेला आहे की हॉस्पिटलमध्ये आता सध्याला ट्रीटमेंट सुरू आहे त्यांची आणि दोघांना किरकोळ आणि ड्रायव्हरला मला किरकोळ मार झालेली आहे त्यांचा हात फ्रेक्चर राहायच आहे त्याप्रकारे आमच्यावर अन्याय झालेला आहे वारकर लोकांना आहे आता प्रशासनने याच्यावर हे करावं आमच्या लोकांचा अन्याय हे करावा आणि चरणी प्रार्थना आहे श्री साहेबांना मुख्यमंत्री शिंदेसाहेबांना फडणवीस साहेबांना आम्ही जी निवडणं आहे ती वारकऱ्यावरून हल्ला होत आहे आणि ती वीस हजार रुपये जर वा वारकऱ्यांना मदत केली आहे त्याचा काही उपयोग नाही असे हल्ले झाले तर हे एक धर्माला कायमा फुसल्या तुम्ही आहे आणि या गुंड जा गुंडांना तुम्ही तातडीनं हे करा आणि आम्हाला न्याय द्या ही आमची मंत्राकडे प्रार्थना आहे